उसगाव तिस्क भागात 3 महिन्यांपूर्वी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यानं 29 जुलैच्या रात्री मडगावच्या रहिवाशाचा बळी घेतला. या दुर्घटनेनंतर प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली. त्यांनी लगेच 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास हा खड्डा बुजवण्याचं काम हाती घेतलं. या प्रकारामुळे स्थानिक रहिवासी अचंबित झालेत. हा खड्डा बुजवण्यासाठी प्रशासन एकाचा बळी जाण्याची वाट बघत होतं का, असा सवाल आता स्थानिकांमधून उपस्थित केला जातोय. मडगावचे 52 वर्षीय गृहस्थ राजाराम तुलेकर 29 जुलै रोजी दुचाकीनं उसगाव तिस्क भागातून जात होते, पण पावसाचं पाणी साचल्यामुळं त्यांना रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज आला नाही. याच खड्ड्यात दुचाकी घसरली आणि तुलेकर काही अंतर फरफटत गेले, त्यातच त्यांचा मृत्यू झाला. चिंतेची बाब म्हणजे हेल्मेट घातलेलं असताना आणि दुचाकीचा वेग देखील मर्यादित असताना त्यांचा जीव गेला. याला जबाबदार निव्वळ हा खड्डाच ठरला. त्यामुळं दुचाकी चालकांच्या निष्काळजीपणामुळं अपघाती मृत्यूंची संख्या वाढत असल्याचा सरकारचा दावा या घटनेत मात्र फोल ठरलाय. रात्री हा अपघात झाल्यानंतर प्रशासनाची झोप उडाली. सकाळ होताच प्रशासकीय अधिकाऱ्यांची पळापळ सुरू झाली. दुपारी हा खड्डा बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलं. म्हणजे हा खड्डा बुजवण्यासाठी प्रशासन 3 महिने कोणाचा बळी जातो का याची वाट बघत होतं का, असा प्रश्न आता स्थानिकांमधून उपस्थित केला जातोय.
वो खड्डा आपने ये किया अभी? किसने आपको बोला इधर ये करने के लिए?
डिपार्टमेंट बोला था वो.
डिपार्टमेंट ने बोला. इतना देर क्यों लगाया उसको बुझाने के लिए खड्डा? तुमको आज ही बोला ये करने के लिए क्या पहले बोला था?
नहीं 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 नहीं.
पहले नहीं बोला था. अभी कल इसमें एक आदमी गिर के मरा बोलता है, मालूम है तुमको? तो आज सुबह कितना बजे आया तुम इधर?
सुबह 8 बजे.
8 बजे आके ये सीमेंट डाला इधर. कौन गवर्नमेंट भेजा तुमको इधर?
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.